तिजोरीला फुलं का वाहिली? नमस्कार का केला?
काय ना, पहिले माझ्याकडे यातलं काहीच नव्हतं. मी फार गरीब होतो. तेव्हा गावातले लोक मला बिलकुल मान सन्मान देत नसत. पण ज्या क्षणी माझ्याकडे संपत्ती आली त्या क्षणापासून लोक मला मान सन्मान द्यायला लागले.
हो, जनरीतच ही श्रीमंती असेल तर मान, नाहीतर माणूस बेइज्जत.
काय तेव्हाही त्यांचं वागणं चुकीचं होतं, आजही त्यांचं वागणं चुकीचं आहे. पण त्यांच्या चुकीच्या वागण्यामुळे मी हुरळून जाता कामा नये हे मला कळलं.
म्हणजे?
जो मान सन्मान ते आज मला देत आहे तो मुळात मला नाही, तर माझ्या या संपत्तीला आहे, धनाला आहे, या लक्ष्मीला आहे. म्हणून रोज घरी आल्यावर सगळ्यात पहिले मी या लक्ष्मीला फुलं वाहतो, नमस्कार करतो आणि सांगतो की हे लक्ष्मी माते, हा सगळा मान सन्मान तुझा आहे.
पण त्याने काय होतं?
त्याने मी स्वतःला अहंकारी होण्यापासून वाचवतो.